प्राध्यापक बलभीम माथेरे यांचे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्रातून घ्यावयाची प्रेरणा या विषयावर दत्ता चौगुले सभागृहात व्याख्यानाचे आयोजन. आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सात, आठ, नऊ, दहा मे रोजी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक उत्तम कांबळे यांच्या आम्ही भारताचे लोक या व्याख्यानानंतर आठ मे रोजी रात्री आठ ते साडेनऊ या दरम्यानमध्ये व्याख्याते बलभीम माथेरे यांच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रातून घ्यावयाची प्रेरणा ही व्याख्यानमाला घेण्यात आली. आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रास्ताविक भाषणानंतर बलभीम माथेरे यांच्या व्याख्यान ऐकण्यासाठी सभागृह मात्र भरगच्च भरलेले पाहायला भेटले. वसमतकरांसाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी हा नवीन लोकांसाठी उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे भरभरून आभार देखील मानण्यात आले. यावेळी बलभीम माथेरे यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी व्याख्यान ऐकण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं पाहायला भेटते. पाहूयात या संदर्भात काय म्हणाले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आपण आज हा ठेवलेला आहे आणि त्या निमित्तानं आपण प्राध्यापक बलभीम माथेरे सर यांना सुद्धा निमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही जयंत्या साजऱ्या करतो, पण त्या जयंतीला एक वैचारिक स्वरूप मिळालं पाहिजे. त्यामुळे आपण जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
मन मस्तिष्क मनगट मजबूत करतात. विचार विषयातून कळण्यासाठी व्याख्यानाचा हा विषय आहे. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रातून तुम्ही आम्ही नेमकी कोणती प्रेरणा घेतली पाहिजे, त्यांनी केलेले लोकोपयोगी कामं कोणती आहेत हे आम्हाला समजण्यासाठी आजचा विषय इथे ठेवण्यात आलेला आहे. व्याख्यानमालेतील हा विषय ठेवण्यामागचा सुद्धा उद्देश हाच आहे की त्यांनी त्यांच्या वर्तमानात केलेली जी कामं आहेत ती आजही प्रासंगिक आहे. तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट माहित आहे, तीनशे वर्ष झाले त्यांनी जे काम केले ते आजही आम्हाला आठवतं. आमच्या आजोबांनी केलेलं काम आम्हाला अजूनही आठवत नाही, ते आमच्या पुरतं आहे. त्यामुळे त्यांची जयंती वगैरे सार्वजनिक रूपात केल्या जात नाही. जयंती आणि स्मृती दिन त्याच महान व्यक्तींचा होतो ज्यांनी स्वतःसाठी नाही तर समाजासाठी ते जगलेले असतात, त्यांची जयंती आणि स्मृती दिन साजरा. जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या कार्याची प्रेरणा घेताना आपल्याला तुम्हाला आम्हाला त्यांचा जीवनपट पाहण्याची गरज आहे. काय जीवनपट आहे, काय काय त्यांच्या जीवनात वेगळेपण आहे की त्यांची तीनशेवी जयंतीला फार मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी होते. साहेब, काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, आणि तुम्हाला सहा मेलाच मेलवरती तो आदेश पडला असेल. त्या आदेशाचं वाचन एकदा केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की चौंडी या ज्या भागामध्ये, ज्या ठिकाणी लोकमाता अहिल्याबाई होळकरांचा जन्म झाला आणि वयाची आठ वर्ष त्या पवित्र मातीत त्या खेळल्या रांगल्या, लहानपण गेलं, त्याच मातीत, त्याच पवित्र मातीत काल मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सख्ख मंत्रिमंडळ येऊन त्या ठिकाणी बैठक घेतली आणि निर्णय घेतला की आम्ही अशा पद्धतीने जयंती साजरी करू. त्या जी आर मधला दोन वळी हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या भारतीय इतिहासातील एक तेजस्वी, कर्तबगार व दूरदृष्टी असणाऱ्या असणाऱ्या स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. त्यांनी धार्मिक सहिष्णुता, समाज कल्याण, सार्वजनिक बांधकाम, न्यायनिष्ठ प्रशासन आणि स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून आदर्श राज्यकारभाराची उभारणी केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचे कार्य, विचार आणि प्रेरणादायी जीवनगाथा जनसामान्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवणे आणि त्यांच्या आयुष्यातील देश विदेशातील जनमानसात त्यांच्याविषयी पुन्हा नव्यानं जाणीव निर्माण करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या जयंतीच्या वर्षाच्या निमित्तानं पुण्यश्लोक तीनशे पत्रव्यवहार वापर करण्यासाठी या लोगोची निर्मिती करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाचे आणि आमदार साहेब आपल्या सर्वांचे मनापासून टाळ्या वाजवून अभिनंदन. दुसरी एक आनंदाची गोष्ट आहे की पुण्यश्लोक तीनशे हातात भाला आणि घोड्याच्या पाठीवर मांड असा फोटो या पुण्यश्लोक तीनशेचा आहे, तीनशेचा आहे, या जयंती वर्षाचा आहे. म्हणून एकदा अभिनंदन. आमची.